तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो विरकटवाडी येथे एक मैदान संपन्न होत आहे. तिथं सर्व टॉपचे टॉपचे नंदी पण मित्रांनो आज येणार आहेत. तर त्यात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मुंबईचा पब्लिक किंग बादशाह, तुम्हाला तर माहिती आहेच, मथुर 1001 आणि वेगाचा शेवट सर्जा आणि चिक्या ही येणार आहे का, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की काल मित्रांनो आपल्या वेगाचा शेवट सर्जाची पण मित्रांनो एक पण चिठ्ठी निघलेली नाही अभिजित भाई यांच्या नावाने पण, आणि कारुंडेकरांचा चिक्या ह्या पण नावाने मित्रांनो एक पण चिठ्ठी निघाली नाही आहे. आणि आपला मथुरच्या पण नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली नाही कालच्या लॉटमध्ये मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला तिन्ही पण नंदी उद्या दिसायची म्हणजे आज दिसणार नाही आहेत. तर आपला मथुर बिनजोडला असेल आणि सर्जा पण मित्रांनो शक्यता आहे सर्जाची पण बिनजोडला जायची. तर आपला सर्जा, चिक्या आणि मथुर ही टॉपच्या जोड्या मित्रांनो आज आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार नाही आहेत. तर बघू नक्कीच आता बिनजोडला आपला सर्जा दिसतोय का, कारण की चर्चा तर चालू आहे आता सध्या की बिनजोडला आपला सर्जा वेगळा शेवट सर्जा दिसायची शक्यता आहे. तर बघू नक्कीच. आणि आपला मथुर तर मित्रांनो आज बिनजोड त्या बिनजोडला जाणार आहे. तर तुम्हाला एवढीच अपडेट सांगायची होती आज की आपला सर्जा आणि सर्वांचा लाडका मथुर आणि चिक्या आजच्या मैदानामध्ये येणार आहेत का. तर मित्रांनो चिठ्ठी निघाली नाही आहे कुणाच्याच मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो तीन नंदींची चिठ्ठी निघाली नसल्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहेत. तर चला मित्रांनो, धन्यवाद.